कोणत्याही पिकाचे उत्पन्न घेत असताना शेतकरी मित्रांची चिंता वाढवणारा विषय असतो तणवाढीचा. कांदा लागवड उत्पादकांना शेत जमिनीतील अशी तणवाढ रोखण्यासाठी कशा प्रकारच्या उपाययोजना अंमलात आणाव्या लागतात याचं मार्गदर्शन करणारा Mahadhan प्रश्न शृंखलेतला आपला आजचा प्रश्न. कांदा रोपवाटिकेतील तणांचा बंदोबस्त कसा करावा?
अवश्य सांगतो मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बी पेरून उगत असतानाच त्यासोबत तणांचं बी देखील उगवत असतं. वाफ्यात शेणखताचा वापर केला असल्यास वाफ्यात तणांचं प्रमाण हे खूपच जास्त येतं. तणांचं बी व कांद्याचं बी सोबत रुजवून रोपे हे वाढत असतात. त्यामुळं निंदणी करणं अवघड तसंच खर्चिक होत असतं. प्रसंगी तण जोमात वाढतं व कांदा रोपे तणांनी झाकून जातात. बारीक असल्याने ते चिमटीने वेळ खाऊ जातं. बऱ्याच वेळा शेतकरी तणावरती तणनाशके हे फवारत असतात, त्यामुळे तण कमी होत असतं, जळतं, पण त्याचबरोबर रोपांचे शेंडेसुद्धा जळतात. बी पेरल्यानंतर पाणी देऊन त्यावर लगेच स्टाम्प यालाच पेंडिमिथिलिन हे तणनाशक फवारावं. याचं प्रमाण आहे 1.5 मिली प्रति लिटर पाणी. हे प्रमाण घेऊन फवारणी केली तर तणांचं बी रुजत नाही, परंतु कांद्याचं बी मात्र चांगलं उगवून येतं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.